या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी जो काही जून महिन्यामध्ये एक जी आर आला आणि त्याच्यानुसार लाडका भाऊ म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी लाडका भाऊ म्हणून या ठिकाणी दहा लाखांचं उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी विद्यार्थ्यांची, बेरोजगार विद्यार्थ्यांची या ठिकाणी भरती केलेली आहे. परंतु त्या विद्यार्थ्यांचा जो काही कालावधी आहे तो फक्त सहा महिन्याचा होता आणि त्यांचं जे विद्यावेतन आहे ते खूप अल्प आहे, एक दहा हजार रुपयाचं विद्यावेतन आहे. आणि असं असतानाही कोणत्याही विद्यार्थ्यांना किंवा प्रशिक्षणार्थींना कुठल्याही प्रकारची सुट्टी या ठिकाणी मिळत नाही आणि जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ते एकदम चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी शासनाचं करत आहेत, शासनाचा दुवा म्हणून एक चांगली जबाबदारी या ठिकाणी पार पडत आहेत. आमची एवढी विनंती आहे शासनाला की आपण या ठिकाणी हा जो कालावधी आहे तो वाढवून द्यावा, तसेच विद्यावेतन जे आहे ते विद्यावेतन सुद्धा वाढवून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही शासनाची भरती होणार आहे त्या भरतीमध्ये आम्हाला दहा टक्के आरक्षण देण्यात यावं. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आमचं विद्यावेतन हे वेळेवर दिलं पाहिजे, विद्यावेतनामध्ये वाढ झाल्या पाहिजे, आम्हाला मिनिमम दोन सुट्ट्या तरी मिळाल्या पाहिजे आणि आम्हाला आमचा हा जो कालावधी आहे तो वाढून मिळाला पाहिजे.
तुम्ही कोणत्या आस्थापनामध्ये काम करता?
आम्ही एस पी ऑफिस NANDED.
बरं, तर आतापर्यंतची मानधन तुमची मिळाली आहे का?
आमची फक्त ऑक्टोबरची झालेली आहे, ते बी आता दोन दिवसामध्ये.